की भजन पूजन कीर्तन प्रवचन ही कोकणाची संस्कृती, महाराष्ट्राची संस्कृती. जर ध्वनी प्रदूषण कायद्याखाली जर आमचं भजन बंद होत असेल तर ही दुर्भाग्याची गोष्ट आहे बुवा. याच्यासारखं कुठलं दुर्भाग्य नाही. जर ध्वनी प्रदूषण भजनामुळे होत असेल आणि जर कोण कंप्लेंट करत असेल या भजनाची किंवा आम्हाला त्रास होतो, जे कोण कंप्लेंट करतात त्यांच्या घरात टीव्ही बंद आहे का? आता रात्री 1 वाजेपर्यंत टीव्ही बंद आहे का? टीव्ही चालू. मोबाईल बंद का? चालू. मग तो त्रास होत नाही, भजनाचा त्रास होतो. अशी सुद्धा कंप्लेंट करणारे लोक आहेत. माझी महाराष्ट्र सरकारला आणि सर्वांना जेवढं भजनप्रेमी आहेत त्या सर्वांना माझी विनंती आहे की माझं भजन हे नामस्मरण ही हिंदू धर्माची परंपरा आहे, ही संस्कृती महाराष्ट्राची आहे आणि ती जपण्याचं आम्ही काम करत असतो. अनेक भजनी बुवा, कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम बुवा, पांचाळ बुवा, चिंतामणी पांचाळ बुवा, वामन खोपकर बुवा, काशीराम परब बुवा, विलास पाटील बुवा, ज्यांनी आयुष्य हयात भजनामध्ये घालवली, ही परंपरा जोपासली आणि आता कुठेतरी 11 वाजता आपलं भजन बंद होतंय, हे कुठेतरी आपल्याला दुःख वाटते या गोष्टीचं. जर कायदा आमच्यासाठी असेल तर तो कायदा समान पाहिजे, या मताचा मी आहे. जर भजनाला तुमचा कायदा लागू होतो, मग सकाळी 4 वाजता जे भोंगे लागतात ते बंद करणं बरोबर असेल तर टाळ्या वाजवा. नियम सर्वांना सारखा करा, एकाला एक आणि एकाला एक नाही. मी उद्या मुख्यमंत्र्यांना भेटतले, माझे खास असते, हा आपण बोलूया बुवा, त्याच्यावर काहीतरी उपाय करूया. जरांगे पाटील तिकडे उपोषण करतात, आपण ह्याच्यावर करूया. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आमच्यासाठी कमीत कमी मुंबईसारख्या ठिकाणी तरी 1-2 वाजेपर्यंत, 1 वाजेपर्यंत तरी साऊंड पाहिजेच हो. 9 वाजता बारी चालू होणार, 10 वाजता पोरगे कामावर येतले, 10 वाजता आंघोळ करून बारी घेतले, 10:30 वाजता येईपर्यंत बारी आटापली. काय उपयोग आहे मग त्याचा? मला सांगा, हे वाईट वाटतं हो. गावात आपला बरा बुवा, सकाळी 4 वाजेपर्यंत 5 वाजेपर्यंत कांडाप काढा, किती मोठ्या स्पीकर लावा, काही एक हालचाल नाही, कोणतो आडमेळो नाही आणि कोणतो काय नाही. म्हणून या ठिकाणी आपण सर्वांनी मिळून याच्यासाठी लढा दिला पाहिजे असं माझं मत आहे. दिगंबर गांगण भजनप्रेमी यांच्याकडून हे 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. हॅलो हॅलो, हो ह्याची हमिंग होते, ह्याची माझी हमिंग होते. मगरे निसा सागमा प गम प सा नी सा ग म प म ग म ग रे नि सा नि ध प ध म प ध प म प म ग म ग रे नि सा ग म प ग म प नि सा.
आवडे हे रूप, आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण. पाहता लोचन आ टांग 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 टांग, पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले. जो मी तुझ पाहे, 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 जो मी तुझ पाहे वेळो वेळा, जो मी तुझ पाहे वेळो वेळा. लाचावले मन लागली से गोडी, लाचावले मन, लाचावले मन. स्पर्श होता तुझा विसरलो भानती. निजा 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 दा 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 निजा दा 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 निजा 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 धनी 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 पद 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 ग पद ग पद निजा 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 ग पद निजा. लाचावले लाचावले मन लागली बेजीवे ना सोडी ऐसे झाले, बेजीवे न सोडी ऐसे झाले, बेजीवे न सोडी ऐसे झाले.
तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळी. पुरवावी आळी माय बापा, पुरवावी आळी माय बाप, पुरवावी आळी माय बापा, पुरवावी आळी माय बापा. ऐसा तो आहे, ऐसा तो आहे.